मध्ये दादा आपलं स्वागत आहे. तुमचा आज वाढदिवसानिमित्त अभिचिंतन सोहळा हा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण आयोजित केलात. पूर्ण लोहा कंधार तालुका आपण पूर्ण मतदारसंघ आपण पूर्ण फिरलात, तर या मतदारसंघामध्ये लोकांचा तुमचा हे लोक मतदारसंघातून आपल्याला काय म्हणजे सांगायचं आहे मतदारसंघांना?
मला आज लोहा कंधारमध्ये सकाळपासून माझ्या पदाधिकाऱ्याने ठिकठिकाणी माझं जे स्वागत केलं आणि त्यांनी जे उत्स्फूर्तपणे माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्तीवर त्यांनी जे प्रेम केलं, मी कधी या लोहा कंधारचा शिवसेनेचा नेता म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि निश्चित हा मतदारसंघ हा या धनदांडग्याला सगळ्यांना प्रस्थापित नाही करून एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाच्या माझ्या पाठीशी राहील असा मला ठाम विश्वास आहे. लोहा कंधारमधील जनता ही निश्चित 2024मध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी आपणास सांगतो.
या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण त्या जनतेला काय आवाहन करशाल दादा? पुढं भावी आमदार म्हणून तुमच्याकडे आता हे नवयुवक आपल्याकडे पाहत आहे.
मी निश्चित एवढंच सांगतो की मी उद्योग आणणार, मी उद्योग निवडून आल्यावर करणार, आणतो असं म्हणण्यापेक्षा युवकांच्या हाताला ह्या रोजगार दिला पाहिजे, युवकांचं काम झालं पाहिजे. लोहा कंधारमधील युवक हे पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी जातात, तिथं काम करतात. सर्वप्रथम शेतकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेना, दीनगरीब जे काय वर्ग आहे त्या सगळ्यांसाठी काम करण्याची माझी तयारी आहे. जनतेने निश्चित मला आशीर्वाद द्यावा हीच माझी विनंती आहे.
लोहा कंधारमध्ये पैशाचा प्रभाव जास्त चालतो, असं पैसा आपण मतदारांना पैसे देऊन आपण मतदान मागणार का आपल्या कर्तृत्वावर आपण हा मतदार हक्क मागणार?
आपण बघत आहात गेल्या लोकसभामध्ये, या लोकसभेमध्ये प्रचंड पैशाचा पाऊस असताना सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ता निवडून आलेला आहे. लोहा कंधारमधील जनतेला आता माहीत होऊन गेलेलं आहे की पैशामुळं किती नुकसान होतं. त्यामुळं मी माझ्या स्वतःच्या आणि माझे जे लोकनेते आहेत, आमचे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे निर्णय घेतलेले आहेत ते अतिशय चांगले निर्णय याच्यामध्ये अर्थ बजेटमध्ये घेतलेले आहेत. त्यामुळं शिंदे साहेबांचे जे महायुतीचे जे निर्णय आहेत ते निर्णयावर निश्चित मला मतदान मिळेल आणि इथून पैशाच्या किंवा धनदांडग्यांना हा मतदारसंघ निश्चित जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. या वाढदिवसानिमित्त नवतरुण भरपूर या ठिकाणी आलेला आहे, त्यांना वाढदिवसाच्या सोहळ्यानिमित्त आपण नवतरुणांना आपण काय आदर्श देणार?
मी लवकरच नवतरुणासाठी या महिन्या 2 महिन्यामध्ये एक चांगला नोकरी महोत्सव कंधार किंवा लोह्याच्या या ठिकाणी घेणार आहे आणि नवतरुणांना काम उपलब्ध व्हावं यासाठी एक चांगला मेळावा नोकरी महोत्सव या ठिकाणी लोहा कंधार शिवसेनेच्या वतीने घेण्यात येणार आहे.
म्हणजे उपक्रम.
धन्यवाद. या ठिकाणी दादांना अतिशय चांगल्या प्रकारे वाढदिवसानिमित्त अभिचिंतन सोहळा या निमित्तानं नवतरुणांना नोकरी संदर्भामध्ये प्रश्न काही सोडवणार आहात. या ठिकाणी जे स्पर्धा परीक्षा करणार आहात त्यांनासुद्धा या ठिकाणी या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहात. या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने दादांनी सर्वांनी सर्वांनी शुभेच्छा दिला, त्यांनी सर्वांचे आभार मानले. दादा, 24 या जनतेचा आवाज या न्यूज चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा.